सर्वांना गुड आफ्टरनून आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण ऑप्शन चेनच्या साहाय्यानं निफ्टीचे पोस्ट market analysis करणार आहोत. आज मार्केटमध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठे होता, त्याचा इम्पॅक्ट मार्केटवर कसा पडला, या सर्व गोष्टीची माहिती अगदी डिटेलमध्ये आपण ऑप्शन चेनच्या साहाय्यानं डॉट टू डॉट घेणार आहोत आणि या ऑप्शन चेनला आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. लक्षात ठेवा, असे सिनॅरिओज भविष्यामध्ये जेव्हा केव्हा येतात, जेव्हा केव्हा रिपीट होतात, तर या सिनॅरिओचा फायदा तुम्हाला तुमच्या ट्रेडिंग जर्नीमध्ये नक्कीच होणार आहे. चला तर मग फारसा वेळ न घालवता या ठिकाणी आपण आजच्या पोस्ट मार्केट अनालिसिसला सुरुवात करूयात. सुरुवात करू हिस्टॉरिकल डेटापासून. सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला कुठं दिसतोय, सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला या ठिकाणी कुठं दिसतोय ते पाहायचंय. पहिल्या टिकमध्ये सपोर्ट आहे भैया तेवीस हजार तीनशे, रेजिस्टन्स तेवीस हजार तीनशेच, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप. या गोष्टीची आपण सकाळी चर्चा केली की सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं, या रंगावर जाऊ नका, तुम्हाला मी सांगितलं का जायचं नाही या रंगावर, कारण या ठिकाणी हायेस्ट व्हॉल्यूम या ठिकाणी तेवीस हजार तीनशे वर दिसते, म्हणजे सपोर्ट तेवीस हजार तीनशे या स्ट्राईक प्राइसवर आहे. सपोर्ट तेवीस हजार तीनशे या स्ट्राईक प्राइसवर, रेजिस्टन्स तेवीस हजार तीनशे या स्ट्राईक प्राइसवर, resistance W T T support strong. चला पुढे पाहूयात नऊ सोळा. आता रेजिस्टन्स कसा आहे भैया, resistance strong, support W T B, resistance strong आणि सपोर्ट डब्ल्यू टी बी. Support आहे कुठे, तेवीस हजार तीनशे वरच. नऊ एकोणीस सपोर्ट, हे बघा नऊ एकोणीस support shifted from top to bottom, resistance again W T T. मग अशा कंडिशनमध्ये मार्केटची रेंज कुठून कुठंपर्यंत, या सर्व गोष्टीची चर्चा आपण लाईव्ह मार्केटमध्ये डिटेलमध्ये केलेला आहे. तुम्ही जर ती स्ट्रीमिंग पाहिली नसाल तर डेफिनेटली तुम्ही ते स्ट्रीमिंग पहा. त्या स्ट्रीमिंगची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. रेजिस्टन्स या ठिकाणी हळूहळू आपल्याला स्ट्रॉंग होताना दिसतो, याची पर्सेंटेज डिक्रीज होताना दिसत आहे.
सपोर्ट तेवीस हजार दोनशे या स्ट्राईक प्राइस वरून परत तेवीस हजार तीनशे इथे आला. रेजिस्टन्स कसं आहे? रेजिस्टन्स जो डब्ल्यू टी टी होता तो रेजिस्टन्स आता इथे स्ट्रॉंग झालेला आहे. चला पुढे पाहूयात. नऊ अठ्ठावीस हा सपोर्ट तेवीस हजार वर डब्ल्यू टी बी झाला. बघा सपोर्टच्या जी व्हॉल्यूम आहे म्हणजे या ठिकाणी पुढसाईडची जी व्हॉल्यूम आहे एक लाख चौऱ्याण्णव हजार, एक लाख ब्याण्णव हजार, दोन लाख तीन हजार, या व्हॉल्यूममध्ये असा फार काही मोठा फरक नाही. या व्हॉल्यूम अगदी जवळजवळ आहेत. म्हणजे या ठिकाणी जवळपास ऑलमोस्ट याची जी शिफ्टिंग आहे सव्वा नऊ पासूनच सुरू झालेली आहे. नऊ एकतीस, नऊ बत्तीस. आता या ठिकाणी आपल्याला सव्वा दहाचा टाइम टाकायचा आहे. का सव्वा दहाचा टाकायचा आहे? कारण सिनारिओमध्ये काही बदलाव झालाय का वेगळा, याच्या व्यतिरिक्त काही नाही. रेजिस्टन्स स्ट्रॉंग झालाय. हा सपोर्ट परत तेवीस हजार तीनशे वरून तेवीस हजार दोनशे इथे शिफ्ट झालाय. ओके, ही कहाणी सुरू झालेली आहे सव्वा नऊ वाजता. जर तीन तास असं चाललं म्हणजे सव्वा बारा पर्यंत असं चाललं तर सपोर्ट साईडला स्टेट ऑफ कन्फ्युजन या ठिकाणी क्रिएट होईल, स्टेट ऑफ कन्फ्युजन क्रिएट होईल. आणि जेव्हा हा सपोर्ट टॉप कडून बॉटमला शिफ्ट झाला, मार्केटने अगदी एक डॉट टू डॉट या ठिकाणी आपल्याला सकाळी धुवाधार एक ट्रेड दिलेला होता. हा डायव्हर्जनचा ट्रेड, इथून अगदी हे डॉट टू डॉट हा एक ट्रेड होता. या डायव्हर्जन टू डायव्हर्जनचा हा ट्रेड बऱ्याच लोकांनी या ठिकाणी लाईव्ह मार्केटमध्ये सांगितले, सर हा ट्रेड मी घेतला. ठीक आहे, सव्वा अकराचा टाइम टाकूयात. सपोर्ट परत या ठिकाणी तेवीस हजार दोनशे वरून तेवीस हजार तीनशे वर आलेला आहे. ठीक आहे, रेजिस्टन्स रेजिस्टन्स जो रेजिस्टन्स वीक टू स्टॉप होता तोच रेजिस्टन्स आता इथे स्ट्रॉंग झालेला आहे. चला सव्वा बारा, सव्वा बारा वाजता अजूनही या ठिकाणी हे रेजिस्टन्स या ठिकाणी स्ट्रॉंग आहे आणि सपोर्ट स्टेट ऑफ कन्फ्युजन. का स्टेट ऑफ कन्फ्युजन? तीन तास झालं या ठिकाणी हा सपोर्ट वरून खाली खालून वर या ठिकाणी शिफ्टिंग याची चालूच आहे, कंटिन्यू शिफ्टिंग चालूच आहे. म्हणजे कुठेही एका ठिकाणी तो स्टेबल व्हायला तयार नाही. ठीक आहे, हा सपोर्ट कुठेही स्टेबल व्हायला तयार नाही. मग स्टेट ऑफ कन्फ्युजन मध्ये या ठिकाणी मार्केट कुठंपर्यंत जातं की स्टेट ऑफ कन्फ्युजन जिथंपर्यंत आहे तिथंपर्यंत जाण्याची क्षमता ते ठेवतं. ठीक आहे, आता तेवीस हजार दोन पर्यंत स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे. याचं डायव्हर्जन किती आहे? तेवीस एकशे सत्तर आहे. आणि यासाठी मार्केट जातं कुठून? एक्सटेन्शन रेजिस्टन्स पासून, यू आर पासून. यू आर ची व्हॅल्यू किती आहे? यू आर ची व्हॅल्यू सध्या ब्रेकआउट आहे, कारण मार्केट त्या प्राइसवर इथे ट्रेड करत आहे. बारा वाजून सोळा मिनिटाला या ठिकाणी बघा, बारा वाजून सोळा मिनिट ऑलमोस्ट इथे या कॅन्डलमध्ये या ठिकाणी या ठिकाणी हा ट्रेड तर chart of accuracy one point झिरोच्या अगेन्स्टमध्ये आहे, आपण घेऊ शकत नाही. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, हा चार्ट तर हा जो अपसाईडचा जो मूव दिसत आहे तो chart of accuracy one point झिरोच्या सिनॅरिओच्या अगेन्स्टमध्ये आहे, त्यामुळे आपण ही मुवमेंट आपल्या रूल्सनुसार पकडू शकत नाही. मग या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स he safest value आपल्यासाठी ही असेल. कशासाठी? स्टेट ऑफ कन्फ्युजन निर्माण झालं. कधी निर्माण झालं स्टेट ऑफ कन्फ्युजन? बारा वाजून सोळा मिनिटाला. बारा वाजून पंधरा मिनिटाची किंवा वीस मिनिटाची कॅन्डल पहा, हे कॅन्डल या ठिकाणी तुम्हाला समजलं की स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे. मग स्टेट ऑफ कन्फ्युजन कुठंपर्यंत आहे? स्टेट ऑफ कन्फ्युजन या ठिकाणी ऑलमोस्ट इथंपर्यंत आहे, ज्याची व्हॅल्यू तेवीस हजार एकशे सत्तर येत होती, परंतु ऑलमोस्ट मार्केट त्याच्या जवळ या ठिकाणी येऊन गेलेला आहे, कर्म त्याचं पूर्ण केलेलं आहे, त्यामुळे दुसरं कोणतंही कर्म या ठिकाणी मार्केटकडे राहिलं नाही. मग हळूहळू पुढं काय झालं? हळूहळू हा डब्ल्यू टी बी असलेला सपोर्ट स्ट्रॉंग झाला आणि जसा हा सपोर्ट स्ट्रॉंग झाला मित्रांनो, मग market U R plus one पर्यंत जाणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही, कारण स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे जेव्हा एका स्ट्राईक प्राइसला असतात तेव्हा मार्केटची range U R plus one पासून यू एस मायनस वन पर्यंत असते. तर मार्केट अगदी dot to dot U R plus one पर्यंत या ठिकाणी गेलेलं आहे. यू आर प्लस वन तेव्हा लाईव्ह मार्केटमध्ये थोड्या वेळापूर्वी, आताही मार्केट लाईव्हच आहे, हे जी काय त्याची व्हॅल्यू येत होती तेवीस हजार तीनशे सत्याहत्तर, अगदी डॉट टू डॉट तो हाय मारून मार्केट परत आपल्या खालच्या डायव्हर्जनला आलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला पाहायचंय की हा डब्ल्यू टी बी असलेला सपोर्ट स्ट्रॉंग झाला आणि तो स्ट्रॉंग झाल्यानंतर मार्केटमध्ये कशी मुवमेंट आली. जी रेड कॅन्डल या ठिकाणी आपल्याला बनताना दिसत होत्या, जो कन्सॉलिडेशन फेज मार्केटमध्ये आलेला आपल्याला दिसत होता, तो कन्सॉलिडेशन फेज ब्रेक करून मार्केट अपसाईडला मुवमेंट मार्केटने केलेली आहे. आणि कुठंपर्यंत मुवमेंट झालेली आहे मार्केटला, मार्केटची तेवीस हजार तीनशे ऐंशीच्या आसपासपर्यंत या ठिकाणी आपणाला अगदी डॉट टू डॉट he movement दिसत आहे. सपोर्ट या ठिकाणी ऑलमोस्ट हळूहळू आता स्ट्रॉंग होण्याच्या तयारीमध्ये आहे. सपोर्ट हळूहळू स्ट्रॉंग होण्याच्या तयारीमध्ये आहे.
सपोर्ट झाला स्ट्रॉंग. किती वाजता झाला? बारा वाजून सदोतीस मिनिटाला. जो सपोर्ट तेवीस हजार दोनशे या स्ट्राईक प्राइसवर वीक टुवर्ड्स बॉटम होता तो सपोर्ट आता स्ट्रॉंग झालाय. किती वाजता? बारा वाजून सदोतीस मिनिटाला. बारा वाजून सदोतीस मिनिटाला या ठिकाणी मार्केट कुठे आहे भैया? हे बघा, या कॅन्डलमध्ये जसा हा सपोर्ट स्ट्रॉंग झाला मार्केटने अपसाईडला या ठिकाणी मुवमेंट केलेली आहे. आणि त्याचं जे कर्म होतं U R plus one पर्यंत जाण्याचं, U R plus one ला या ठिकाणी डॉट टू डॉट मार्केट गेलेलं आहे. जर या ठिकाणी जर आता आपल्यासाठी म्हणजे पुट ऑप्शन बाय करायचा असेल तर हा एक सेफेस्ट टॉप होता. जर या ठिकाणी हा ट्रेड कोणी घेतला असेल तर त्या सर्वांचं अभिनंदन. हा आजच्या मार्केटचा कारण probable top of the day तोच होता, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही टॉप मार्केटमध्ये नव्हता. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलं. बारा सदोतीस. त्यानंतर पुढं पाहूयात एक सदोतीस, एक तीस. आता सपोर्ट स्ट्रॉंग, रेजिस्टन्स स्ट्रॉंग. मार्केटची रेंज कुठून कुठंपर्यंत? U R plus one पासून यू एस मायनस वन पर्यंत. यू एस मायनस वन ची व्हॅल्यू किती आहे? तेवीस हजार एकशे सत्त्याण्णव पर्यंत. तेवीस हजार एकशे सत्त्याण्णव पर्यंत किती वाजेपर्यंत यायला पाहिजे ते? दोन वाजून तीस मिनिटापर्यंत. दोन वाजून तीस. आता किती वाजलेले आहेत? दोन वाजून सत्तेचाळीस मिनिट या ठिकाणी झालेले आहेत. मार्केट आहे कुठे? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट किती आहे व्हॅल्यू? तेवीस हजार दोनशे शहाऐंशी. तेवीस हजार दोनशे शहाऐंशी या एक्सटेन्शन ऑफ सपोर्टच्या या ठिकाणी अगदी जवळ या ठिकाणी एक डायव्हर्जन घेऊन मार्केट परत नेक्स्ट डायव्हर्जनला या ठिकाणी गेलेलं आहे. बस आजचं मार्केट एवढं साधारण आणि सिंपल होतं. थोडंसं नवीन लोकांना कॉम्प्लिकेटेड वाटत असेल सिनॅरिओ, परंतु धीर अधीर होण्याचं कारण नाही. हळूहळू जसं या ठिकाणी तुम्ही मार्केटला वेळ द्याल, मार्केटची दिशा तुम्हाला आपोआप समजायला लागेल. बाजारातील चढ उतार हे तुम्हाला अगदी डिटेलमध्ये समजायला लागतील. फक्त याला वेळ द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण परत भेटूया.